आता माझ्या भावा अंतराय नको रे देवाले भागाते करतो तुझेच नाम मी उच्चारतो. धुळ माझे मन पायी राखावे बांधून तुका म्हणे वाटे आता नको फुटू देव फाटी. विठ्ठल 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 विठ्ठल. भक्त ऐसे जाना जे देही उदास गेले आशापास निवारून विषय तो त्यांचा झाला नारायण. नावडे जन धन माता पिता मायबाप हो. अभंग तुकोबारायांचा आहे आणि या अभंगाद्वारे तुकोबाराय भक्ताचं लक्षण सांगतात. महाराज अभंगाला सुरुवात करण्या अगोदर थोडा परिहार देणं गरजेचं आहे. साधू संतांच्या पदस्पर्शाने पूर्ण झालेली ही चलथान नगरी आणि या चलथान नगरीमधील लक्ष्मी नगर का आणि या नगरामध्ये चालत असणारा सालाबादाप्रमाणे हा नामयज्ञ सोहळा आणि या सोहळ्यातील दुसऱ्या क्रमांकाचं पुष्प वंदनीय पूजनीय गुरुस्थानी असणारे आमचे गुरुवर्य भरत बापूजींच्या मार्फत या ठिकाणी तमाम सर्व सज्जन मायबापांच्या सेवे करण्याचा योग आला. मायबाप वर्ष किती आहे? रौप्य महोत्सव सोहळा आहे मायबाप. 25 वर्षे या ठिकाणी या 25व्या वर्षामधील दुसऱ्या क्रमांकाच्या पुष्प माझ्यासारख्या पामराच्या वाट्याला आलं. महाराज माझं परम भाग्य समजतो. मज पामर आहे काय थोर पण पायीचे वाहन पायी बरे. मायबाप हो या ठिकाणी विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा हा सुख सोहळा स्वर्गी नाही. स्वर्गामध्ये सुद्धा असं नामस्मरण देवांना सुद्धा करायला भेटत. स्वर्गाच्या अमर इच्छिताचे देव मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा. ते स्वर्गातले देव सुद्धा मृत्यू लोकाची इच्छा करतात. म्हणून मायबाप हो ज्या ज्या वेळेस भगवंताचं नामस्मरण होईल त्या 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 वेळेस मुखाने टाळी आणि हाताने नामस्मरण केल्याशिवाय राहायचं. राजमंदिरानं उलट जाय हो, हाताने टाळी आणि मुखाने नामस्मरण करायचं. महाराज हाताने जर का टाळी वाजवली, टाळी वाजवावी आणि गुढी उभारावी. कालच झालं का नाही आपला गुढी पाडवा, बरोबर का नाही? टाळी वाजवावी, गुढी उभारावी आणि वाटती चालावी पंढरीची. मायबाप हो कीर्तनात टाळी आणि होय पातकांची होडी. आपल्याकडनं कळत ना कळत जे पाप झाले असतात ते पाप या ठिकाणी भगवंताच्या नामस्मरणामध्ये नामसंकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीचे. जन्मजन्मीचे पाप या ठिकाणी या नामस्मरणामध्ये जळून जातात. म्हणून मायबाप हो हाताने टाळी वाजवायची आहे. टाळी वाजवण्याचे दोन फायदे आहेत. पहिला फायदा आहे, टाळी जर का आपण वाजवली, टाळी वाजवल्यानंतर दोघं हाताचे पंजे एकमेकावर त्या ठिकाणी आदळले जातात आणि त्या ठिकाणी आपल्या शरीरामध्ये रक्तभिसरण एकदम योग्य रीतीने होतं महाराज. आणि आपल्या हातावर जर का काही अनिष्ट रेषा असतील त्या अनिष्ट रेषा त्या ठिकाणी टाळी वाजवल्यानंतर त्या अनिष्ट रेषामधून त्या ठिकाणी आपल्याला अनिष्ट रेषापासून आपली मुक्तता होते आणि त्या ठिकाणी संपत्तीचा सुद्धा लाभ होतो बरं का. म्हणून सर्वांनी टाळी वाजायची जोरात, बरोबर आहे का नाही? धनलक्ष्मी त्या ठिकाणी आपल्या हातामध्ये नांदत असते मायबाप. आणि ज्या ज्या वेळेस हर हर महादेव असं होईल, सर्वांनी वरतून हात करायचं बोला बरं का, हर हर विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बाप हो, आज ज्यांच्याकडचे संत भोजन होतो वंदनीय पूजनीय आमचे दाजीबा, आपल्या या चलथान नगरीचं वैभव गायन कोकिळा उत्कृष्ट अशा महिला कीर्तनकार रानूताई यांच्या परिवाराकडनं दाजीचं नाव मला सांगता यावं, पण आम्ही सर्व त्यांना दाजीच म्हणतो, बरोबर आहे का नाही? त्यांच्या परिवाराकडनं आज संत भोजन होतं महाराज. संतामुखी देता घास कोटी यज्ञ घडते त्यात, किंवा एक शीत दिदले अन्न होय कोटी कुळाचे उद्धरण. एक शीत जर का या ठिकाणी अन्नदान या संताच्या भगवंताच्या कार्यामध्ये केलं मायबाप, तर कोटी कुळाचा उद्धार होतो. म्हणून अन्नदानाचा सुद्धा कार्यक्रम झाला. विठ्ठल विठ्ठल. भक्त ऐसे जाना जे देही उदास. तुकोबाराय या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये, बाळा बोलू नको, अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये देहार उदास झालेला भक्तांचा या ठिकाणी सांगतात महाराज, भक्त ऐसे जाना जे देह उदास. पहिला नंबर ज्यांच्यामुळे रामायणाला रस आला महाराज, ज्यांनी सीतेचा शोध घेतला आणि राम आणि सीता मातेची भेट करून दिली असते असणारे मारुती रायांचं पहिले उदाहरण आहे. एकदा काय झालं महाराज, आईसाहेबांची जेव्हा मुक्तता करून आणली आणि आणल्यानंतर त्या ठिकाणी रामरायांनी त्या ठिकाणी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम ठेवला. प्रत्येकाला त्या ठिकाणी बक्षीस वितरण चालू आहे महाराज, प्रत्येकाला त्या ठिकाणी बक्षीस त्या ठिकाणी देत आहेत. सीतामय्या भगवंताकडे पाहतात, माझ्या हनुमंताला आता बक्षीस देतील तेव्हा देतील, आता देतील तेव्हा देतील. सर्वांना बक्षीस देऊन झाले महाराज, परंतु हनुमंतरायांना काही बक्षीस भेटलं म्हणजे रामरायांनी दिलंच नाही. का दिलं नाही? की हनुमरायांचं एवढं कार्य होतं महाराज, तर हनुमंतरायांना बक्षीस देण्याकरता रामचंद्र प्रभूंकडे काहीच नव्हतं का? एवढं मोठं कार्य त्यांच्याकडे आहे, हनुमंतरायाला बक्षीस देण्याकरता या ठिकाणी माझ्याकडे त्याच्या योग्य अशी वस्तू नाही.
आईसाहेब म्हणाले माणसं आणि कंजूस राहता म्हणे. काय म्हणाले आई? माणसं कंजूस राहता. गावामध्ये जर का ते नवनाथ येतात ना, भगवे कपडे घालून येतात, नवनाथ राहत नाही ते पण व्यसनारी राहतात. भगवे कपडे घालून जेव्हा येतात महाराज आणि आल्यानंतर दारासमोर आल्यानंतर मैया भिक्षांदेही, ती आई भिक्षा वाढायला येते आणि त्या चेहऱ्याकडे पाहून ते त्याचं भविष्य सांगतात. म्हणजे आई तुझ्या घरामध्ये तू भरपूर काम करते पण तुझं काही कोणी ऐकत, तू सर्वांचं करते पण तुझं काही कोणी करत. अशी उलटी फिटिंग त्याने हा बाबा खरे, हा बाबा खरे, खरं खरं सांगता सांगता म्हणजे मैया तुमचं जर शिदं व्हावं असं वाटत असेल तर 1.25 किलो गावरान तुपाचा दिवा देवाला जाळावा लागेल. 1.25 किलो गावरान तुपाचं दान तुम्ही देऊन टाका. आई माय म्हणे खरं चांगलं होईल का, देऊन टाकतात महाराज. अशा भोळ्या असतात अशा माता भगिनी. आणि त्या ठिकाणी सीतामय्या म्हणाली, प्रभू तुम्ही जर देत नसाल बरं मी देते म्हणे, बरं देऊन पाहे. सीतामय्याने त्या ठिकाणी मायबाप हो, सीतामय्याने नवरत्नाचा हार त्या ठिकाणी गळ्यामधून काढून दिला आणि नवरत्नाचा हार गळ्यामधून काढून दिल्यानंतर त्या ठिकाणी हनुमंतरायाजवळ दिला. हनुमंतराय जेव्हा झाडावर जाऊन बसले महाराज आणि खाली सीतामय्या वगैरे सर्वजण बसलेले होते आणि त्याच ठिकाणी झाडावर जाऊन बसल्यानंतर हनुमंतरायाने त्या नवरत्नाचा हार घेतला आणि नवरत्नाचा हार दातामध्ये कडाकड फोडायला सुरुवात. त्या हाराच्या मणी त्या ठिकाणी फोडून खाली फेकायला लागले महाराज. आणि खाली फेकत असताना सीतामय्याच्या अंगावर त्या हाराचा एक तुकडा, त्या मण्याचा एक तुकडा अंगावर पडला आणि पडल्यानंतर खाली पाहिलं तर अरे नवरत्नाच्या हाराचे दोन दोन तुकडे होऊन खाली पडतात. वरती पाहिलं, पाहिल्यानंतर हनुमंतराय दातामध्ये मणी फोडायचा आणि दोन भाग करून पाहायचा. मैयाने पाहिलं, पाहिल्यानंतर खाली फेकायचा आणि खाली फेकल्यानंतर मैयाने वरती पाहिलं, ए हनुमंत अरे काय करतो बाळा, अरे म्हणे काय पाहतो, अरे शेवट माकडच आहे म्हणे तू, तुला एवढा नवरत्नाचा अमोल किमतीचा हार तुला दिला आणि त्याच्यामध्ये काय पाहतो रे बाळा म्हणे. म्हणे आई त्याच्यामध्ये मी माझा राम पाहतो, त्याच्यामध्ये माझे प्रभू, माझे रामचंद्र प्रभू माझा राम पाहतो. असं सांगितल्यानंतर आईची तडपायाची आग मस्तकावर गेली. अरे मण्यामध्ये कुठं राम राहील का? अरे मण्यामध्ये मग काय राम पाहतो, तुझ्यात तरी राम आहे का? काय सांगितलं, तुझ्यामध्ये तरी राम आहे का? जैसा हृदयामध्ये मी रामू असतो सर्व सुखाचा आरामू आणि का भ्रांतीशी कामू विषयावरी. त्या ठिकाणी मायबाप हो आई माझ्या हृदयामध्ये भगवान रामचंद्र प्रभू आहेत म्हणे दाखव. मागचा पुढचा कुठलाही विचार न करता महाराज हनुमंतरायांनी आपले नख आपल्या छातीमध्ये घातले महाराज. आणि छातीमध्ये घातल्यानंतर त्या ठिकाणी देहाचा कुठलाही विचार न करता टर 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 छाती फाडली महाराज. आणि छाती त्या ठिकाणी फाडल्यानंतर राम नव्हे तर रामपंचायत सर्व दाखवली, राम लक्ष्मण सीता सहित त्या ठिकाणी सर्वजण दाखवले महाराज. म्हणून भक्त ऐसे जाना जे देही उदास, सातही पाशाची निवृत्ती आणि रामनामे करी मारुती. त्या रामनामाच्या जोरावर हनुमंतरायांनी सातही पाशाची निवृत्ती केली होती महाराज. म्हणून त्या ठिकाणी हनुमंतरायांचं पहिलं उदाहरण दिलं. दुसरं उदाहरण दिलं महाराज, त्या ठिकाणी शिवलीला अमृत नावाचा एक ग्रंथ आहे आणि त्या ग्रंथामध्ये एक चिल्या नावाचा बाळ होऊन गेला महाराज. चिल्या नावाचा बाळ होऊन गेला. नारद महर्षींनी काय केलं मायबाप, भगवान भोलेनाथांना सांगितलं की या मृत्यू लोकामध्ये एक असा भक्त आहे आणि ते दोघं पती पत्नी त्या ठिकाणी अन्नसत्र चालवतात आणि अन्नसत्र चालवत असताना जो त्यांच्या घरी भिक्षुक त्या ठिकाणी गेलेला आहे त्या याचकाला त्या ठिकाणी महाराज ते इच्छा भोजन देतात. असं सांगितल्यानंतर भगवान भोलेनाथांनी त्या भक्ताचं सत्व पाहण्याकरता त्या ठिकाणी साधूचा वेश धरला महाराज. कोणी? भगवान भोलेनाथांनी साधूचा वेश धरला आणि साधूचा वेश धरल्यानंतर त्या श्रीयाळ राजाच्या नगरामध्ये गेले आणि श्रीयाळ राजाच्या नगरामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी नगरामध्ये गेले. चांगुल आईसाहेबांनी त्यांना पाहिलं, त्या राजदरबारासमोर पाहिलं. पाहिल्यानंतर त्यांना राजवाड्यामध्ये बोलवलं. बोलवल्यानंतर त्यांचे हातपाय धुतले महाराज, बसायला त्या ठिकाणी आसन दिलं आणि आसन दिल्यानंतर साधू महात्म्यांना विचारलं, महाराज तुमची इच्छा भोजन काय आहे, तुमची काय खायची इच्छा आहे? म्हणे मैया माझी इच्छा जरी वेगळी आहे, माझी इच्छा तू पुरणार? हो महाराज, तुम्ही जे मागणार ती इच्छा मी पुरवते. म्हणे या राजाने सुद्धा सांगितलं, हो महाराज तुम्ही जे मागणार ते आम्ही इच्छा पुरवू. म्हणे माझी इच्छा जरा अवघड आहे, माझं भोजन जरा अवघड आहे, तुम्ही देणार का? हो देणार, अवश्य देणार. म्हणे मला नरमासाचं भोजन पाहिजे. काय सांगितलं? नरमास म्हणजे माणसाच्या मांसाचं भोजन मला पाहिजे. असं सांगितल्यानंतर मायबाप हो त्या ठिकाणी दोघं पती पत्नी एकमेकाकडे पाहू लागले. पाहिल्यानंतर पती म्हणाला, म्हणे महाराज माझं मांस घ्या, मी या ठिकाणी माझं मांसाचं भोजन तुम्हाला द्यायला तयार आहे.
लगेच त्या ठिकाणी पत्नी म्हणाली, चांगुना म्हणाले, म्हणे महाराज तुम्ही असू द्या, 7 फेरे मी त्या ठिकाणी मारलेले आहेत, 7 फेरे मी त्या तुमच्या बरोबर मारलेले आहेत, पहिले मला जाऊ द्या, मी जर का तुमच्या अगोदर गेली तर कपाळाला कुंकू आणि अविदा मरणाचं मरण त्या ठिकाणी मला येईल आणि ते सौभाग्य मला प्राप्त होऊ द्या. दोघांची एकमेकावर त्या ठिकाणी म्हणे अगोदर मी जाते आणि अगोदर मी जातो. दोघांचे त्या ठिकाणी पाहिल्यानंतर साधू महात्मे म्हणाले तुमचं दोघांचं मांस मला काही चालणार अतिथीला द्यायचं म्हणजे महाराज, परंतु अतिथीला जर का आपण इच्छा भोजन दिलं नाही मायबाप तर त्या ठिकाणी अतिथी हा विन्मुख जाईल आणि विन्मुख गेल्यानंतर आपलं सत्व हरण करून घेऊन जाईल. दोघं पती पत्नीने एकमेकाकडे पाहिल्यानंतर बाप हो मुलाला आडोरी मारली, ए चिल्या चिल्या बाळा ये इकडे ये लवकर. लेकरांमध्ये खेळत होतं महाराज लहानसं लेकरू, आणि खेळत असताना त्या ठिकाणी पळत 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 चिल्या बाळाला आणि आल्यानंतर म्हणे बाळा अरे आपल्या घरी अतिथी आलेले आहेत. अतिथींना नतमस्तक झाला आणि अतिथींना नतमस्तक झाल्यानंतर म्हणे बाळा, म्हणे आई का बोलवलं का? म्हणे बेटा आपल्या घरी अतिथी आलेले आहेत आणि त्या अतिथी तुझ्या मांसाचं भोजन मागत आहे बाळा. जड अंतःकरणाने आई बोलत होती मायबाप, म्हणे तुझ्या मांसाचं भोजन मागत आहे. म्हणे आई त्या भोले बाबांना भोलेनाथांना माझं शरीर मी कधीपासून अर्पण केलेले आहे, काही हरकत नाही, माझ्या मांसावर जर का साधूचं मन संतुष्ट होत असेल नाही तर काही हरकत नाही, काही चिंता करू नको मायबाप. त्या ठिकाणी असं म्हटल्यानंतर मुलगा समोर झोपलेला आहे, बारीक मुलगा समोर झोपलेला आहे मायबाप. आणि झोपल्यानंतर मुलाने हातात मध्ये खडग घेतलं आणि आईच्या हातामध्ये दिलं. आईने हातामध्ये खडग घेतलं आणि खडग घेतल्यानंतर बारीक आवाज करतो, हातामध्ये खडग घेतल्यानंतर मायबाप हो त्या ठिकाणी साधू महात्म्यांनी त्या ठिकाणी सांगितलं, मुलाचं मांसाचं त्या ठिकाणी मला भोजन देते सांगू ना, परंतु तुझ्या डोळ्यामध्ये आसरू येता कामा. स्वयंपाक करत असताना तू त्याला अंगाई गीत म्हणून त्या ठिकाणी त्याचं मांस काढायचं आहे आणि त्या मांसाचं भोजन मला द्यायचं आहे मायबाप. असं सांगितल्यानंतर त्या ठिकाणी एकुलता एक मुलगा आहे मायबाप, पोरगा समोर झोपलेला आहे आणि हातामध्ये खडगा आईने धरलेला आहे महाराज, आणि कपाळावर त्या ठिकाणी त्या कपाळाच्या पाठीवर एक हात ठेवला आणि त्या ठिकाणी ते खडग त्या चिल्या बाळाच्या मानेवर त्या ठिकाणी चालवायला सुरुवात केली महाराज.
त्या ठिकाणी चेल्या बाळाचे ते शिर कापत असताना, मान कापत असताना मायबाप इकडे काळजाचा तुकडा तुकडा व्हायचा, काळज चिरल्यासारखं व्हायचं महाराज, अंतकरण गदगद व्हायचं, रक्ताच्या चिरकांड्या उडू लागल्या मायबाप. आणि अशा रक्ताच्या चिरकंड्या थारोळ्यामध्ये त्या ठिकाणी आईने त्या ठिकाणी त्या चिल्या बाळाचं धड आणि शिर वेगळं केलं मायबाप. शिर आणि धड वेगळं केल्यानंतर त्याच्या शरीराचे लचके तोडून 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 मायबाप हो एका बाजूला ठेवू लागली. सर्व शरीराचा मांस बाजूला काढल्यानंतर त्या ठिकाणी स्वयंपाकाला सुरुवात केली. स्वयंपाकाला सुरुवात झाल्यानंतर साधू महात्मे म्हणाले, ए बाई, संपूर्ण शरीराचं तू त्या ठिकाणी स्वयंपाक केलेला आहे का? म्हणे शिर कुठं आहे? सांगून आणि शिर बाजूला ठेवलेलं होतं महाराज. म्हणे अपुऱ्या शरीराचं मी भोजन करू शकत, संपूर्ण शरीराचं भोजन मला पाहिजे. महाराज त्या ठिकाणी चेल्या बाळाचं त्या ठिकाणी शिर घेतलं, उखळामध्ये घातलं, हातामध्ये मुसळ घेतलं महाराज. आणि मुसळ घेतल्यानंतर त्या चिल्या बाळाच्या त्या शिरावर त्या ठिकाणी मुसळाचा दणका द्यायला सुरुवात केली महाराज. त्याच्या शिरावर दणका देत असताना त्या ठिकाणी या ठिकाणी काळज असं फडफड करायचं महाराज. अंतःकरण आत रडत होतं, बाळा अरे एकुलता एक होता, परंतु या ठिकाणी या साधू महात्म्याच्या या जेवणाकरता, ज्यांची इच्छा भोजनाकरता बाळा तू त्या ठिकाणी प्राण दिला, धन्य आहे बाळा तुला. त्या ठिकाणी अंगाई म्हणता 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 बाळाचं शिर सुद्धा त्या खणीत काढलेलं आहे मायबाप. शिर काढल्यानंतर त्या ठिकाणी स्वयंपाक तयार झाला आणि स्वयंपाक तयार झाला सांगितल्यानंतर महाराजी बसा स्वयंपाकाला, जेवणाला बसा बसा, स्वयंपाक तयार झालेला आहे. अंतःकरण रडत होतं महाराज, परंतु डोळ्याला पाणी येऊ देत नव्हती माय. त्या ठिकाणी मायबाप जे होत दोघं त्या ठिकाणी साधू जेवायला बसताना बसल्यानंतर म्हणे मी एकटा नाही जेवण करत तुमच्या घरी, तुम्ही पण दोघं जणांनी जेवण केलं पाहिजे. मायबाप पोटाचं लेकरू तापलेलं आहे आणि दोघं जणांनी त्या ठिकाणी ताट वाढून त्या ठिकाणी साधू महात्म्याबरोबर जेवायला बसले. साधू महात्माने हातामध्ये घास घेतला, परंतु दोघं आईवडिलांच्या तोंडापर्यंत घास जात नव्हता महाराज. हात सुद्धा त्या ठिकाणी बुडवायला त्यांना बोट बुडू भिजवायला सुद्धा ताकद होत नव्हती. हातामध्ये घास गोसावी बाबांनी धरल्यानंतर खाली ठेवला. म्हणे मी तुमच्या घरचं खाऊ शकत? म्हणे का नाही खाऊ शकत देवा? म्हणे मी टिपुत्रेकाच्या घरचं खात नाही. मायबाप काय सांगावं, एकुलता एक पोरग्या हाताने त्या ठिकाणी तुकडे तुकडे करून त्याचा स्वयंपाक केला आणि केल्यानंतर मायबाप या ठिकाणी साधू जेवत नाही. भोलेनाथा एकमेकाला धरून त्या ठिकाणी मिठी मारून पती पत्नी रडू लागले. मायबाप भोलेनाथ, आम्ही काय एवढं पाप केलं असेल की या ठिकाणी साधू महात्मे जेवण करत नाही आणि या ठिकाणी सांगतात की मी निपुत्रिकाचं घरचं खात नाही. दोघं होक्सा बोक्सी रडत आहे महाराज. आणि होक्सा बोक्सी रडत असताना त्या ठिकाणी भोले बाबा प्रसन्न झाले. म्हणे सांगू ना काय मागते मागून घे, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. मायबाप त्या ठिकाणी चांगुना म्हणाली, महाराज तुम्ही माझ्यावर प्रसन्न आहात, मला जर का द्यायचं असेल तर निपुत्रिकाचा जो शाप आहे, निपुत्रिकाच घरचं तुम्ही खात नाही, तेवढ्या शापापासून तुम्ही मला मुक्त करावं. एवढं सांगितल्यानंतर महाराज म्हणे सांगू ना मार तुझ्या बाळाला आरोडी. आरोडी मारायला जेव्हा सांगितलं मायबाप हो, त्या ठिकाणी हाताने त्या मुलाची शिर कापलेलं होतं, हाताने त्या ठिकाणी एक एक लचका तोडून त्या ठिकाणी बाजूला ठेवलेला होता मायबाप. आणि अशा अंतकरणामध्ये त्या ठिकाणी बाळाला आरोडी द्यायला कसं तरी आरोडी द्यायची, द्यायची कशी? आपल्या हाताने त्याचं शिर कापलेलं, आपल्या हाताने त्याच्या शिराचे लक्ष तोडून तोडून त्या ठिकाणी भाजी केलेली आहे. आपल्या हाताने त्याचं शिर आपण उघडा घालून काढलेलं आहे. आरोडी तरी कशी द्यायची? परंतु साधूच्या पायावर, साधूच्या शब्दावर विश्वास ठेवून त्या ठिकाणी तिकडे आरोडी दिले आणि इकडे भोले बाबा त्या मूळ स्वरूपामध्ये आले महाराज. आरोडी दिल्यानंतर चिल्ला बाट तिकडनं पळत पळत आला आणि आल्यानंतर भोले बाबांना त्या ठिकाणी शरण गेला. शरण गेल्यानंतर मायबाबा भोले बाबांच्या चरणाला नतमस्तक झाला. म्हणे बाळा शाबास, याला म्हणतात म्हणे भक्त, भक्त ऐसे जाना जे देही उदास. अभंगाचं पहिलं चरण.
भक्त ऐसे जाणा जे देही उदास, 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 भक्त ऐसे जाणा जे देही उदास. गेले आशापासून वरुणी, गेले आशापासून वरुणी, गेले आशापासून वरुणी, गेले आशापासून वरुणी. विजय तो त्यांचा झाला नारायण, विजय तो त्यांचा झाला नारायण, विजय तो त्यांचा
विषय तो त्यांचा भक्त ऐसे जाणा जे देही उदास गेले आशा पास निवारुनी। मायबाप, जो भक्त देहार उदास होतो ना मायबाप, त्याची आशापास निवारण झालं. तो आशा आशा ही भगवंताला प्राप्त झाली मायबाप. आशा उपजली देवाशी आणि वामन तू आले त्याशी मायबाप. भगवान परमात्म्याला आशा निर्माण झाली आणि आशा निर्माण झाल्यानंतर बळीराजाच्या द्वारामध्ये गेला भगवान परमात्मा, बटुरूप धरलं. बटुरूप धरल्यानंतर भगवान परमात्मा बळीराजाच्या दरबारामध्ये गेले आणि त्या बळीराजाच्या दरबारामध्ये गेल्यानंतर 3 पाऊल पृथ्वी दान मागितले महाराज. म्हणजे बळीराजासमोर भिक्षा मागितली. म्हणून अशी आशा आशा फार वाईट आहे महाराज, घातक आहे. आशा तृष्णा कभी ना मरे कह गए दास कबीर. आशा आणि तृष्णा ही कधीच मरत नाही मायबाप हो. म्हणून बाप हो त्या ठिकाणी भक्त ऐसे जाना जे देही उदास गेले आशा पास निवारुनी. आणि मायबाप हो, ज्या भक्तांचा देहार उदास असतात अशा भक्तांचा विषय एक नारायण झालेला असतो. अभंगाचं दुसरं चरण.
विषय तो त्यांचा झाला नारायण, हो विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, हो विषय तो त्यांचा झाला नारायण.
हो विषय तो त्यांचा झाला नारायण,
हो विषय तो त्यांचा झाला नारायण, हो विषय तो त्यांचा झाला नारायण, हो विषय तो त्यांचा झाला नारायण.
नावडे जन धन माता पिता, नावडे जन धन माता पिता,
विषय तो त्यांचा झाला नारायण, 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 विषय तो त्यांचा झाला नारायण.
हो, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडी जन धन माता पिता मायबाप. विषय एक झाले होता माझा श्रीपाद बाबांचा. सच्चिदानंद श्रीपाद बाबांना जेव्हा केरो बाबांचा अनुग्रह झाला मायबाप, केरो बाबांचा अनुग्रह झाल्यानंतर ज्या दिवसापासून माझ्या श्रीपाद बाबांना तो अनुग्रह लाभला आणि अनुग्रह लाभल्यानंतर काही ऐशी दशा येईल माझ्या अंगा, चित्त पांडुरंगा झुरतसे. माझ्या सच्चिदानंद श्रीपाद बाबांनी मायबाप हो त्या ठिकाणी त्या नामाचा छंद त्यांना लागला. लागल्यानंतर त्या सद्गुरूंनी त्यांना जे दिलेलं नाम होतं महाराज, त्या नामाचा अष्टसात्विक भाव त्यांना त्या ठिकाणी जागृत होऊ लागले. त्या नामाची प्रचिती त्यांना येऊ लागली. अरे मोहिनी कशी घातली गुरुना, मोहिनी कशी घातली
गुरुना, हो मला, हो मला, हो मला वेडच केलं वरुणा, मला वेडच केलं वरुणा, मला वेडच केलं वरुणा. मोहिनी कशी घातली गुरुना, मोहिनी कशी घातली गुरुना, हो मला, हो मला, हो मला वेडच केलं वरुणा, हो मला वेडच केलं वरुणा, हो मला वेडच केलं वरुणा.
कानात पेरणी केली, नयनात उजळा आली.
कानात पेरणी केली, नयनात उजेडा.
सच्चिदानंद श्रीपाद बाबांच्या कानामध्ये वाजवा वाजवा केरोबा बाबांनी त्या ठिकाणी महाराज पेरणी केली, कानात पेरणी केली, नयनात उजेडा आली. महाराज त्या ठिकाणी केरो बाबांनी तो अनुग्रह माझ्या श्रीपाद बाबांना दिल्यानंतर कंठी प्रेम दाटे, नयनी नीर लोटे, हृदयी प्रगटे रामरूप. त्या ठिकाणी मायबाप हो त्या कानामध्ये तो अनुग्रह दिला आणि अनुग्रह दिल्यानंतर अर्ध मिलित डोळे वर्षताचे आनंद जडे आणि आतलिया सुकूर्मेचे निबडे बाहेरी कापे.